श्री स्वामी समर्थ. यावर्षी महाशिवरात्री कधी आहे, सणाची तारीख आणि महत्त्व काय आहे? पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी म्हणजे आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा वाजता समाप्त होईल. तथापि या प्रदोष काळामध्ये भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे महाशिवरात्री हा सण आठ मार्च रोजीच साजरा केला जाईल. या दरम्यान असे मानले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीला ही तपश्चर्या सफल झाली आणि त्यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला म्हणून आणि त्यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला म्हणून अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला शिवरात्रीचे व्रत करतात आणि या दिवशी उपास तापास करतात. अशा प्रकारे महाशिवरात्री साजरी करतात. श्री स्वामी समर्थ.